महाबळेश्वर तालुक्यातील तापोळा देवळी रोड पुलावरून वाहतूक करत असताना पूल अचानक खचला आणि थेट कार खचलेल्या पुलात अडकली. पुलाच्या रस्त्यावर भले मोठे भगदाड पडले, त्यातच सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र जेसीबीने पुलामध्ये पडलेल्या भगदाडात अडकलेली कार बाहेर काढण्यात आली. तापोळा देवळी रोडवर वीस वर्षांपूर्वी हा पूल बांधण्यात आला होता आणि या झालेल्या पावसात पुलावरून मुंबईच्या दिशेने जात असणारी ही कार पुलावर येताच पुलावर मोठे भगदाड पडले आणि कार थेट खड्ड्यात अडकली. ही दृश्य पाहिल्यानंतर काळ आला होता, मात्र वेळ आली नव्हती अशा म्हणीचा यावेळी प्रत्यय आला. हे दृश्य महाबळेश्वर तालुक्यातील तापोळा देवळी विभागातील आहेत.
मागं कशाला लावतोय?